पोराचंच पोट आलंय मुली तर.
नाही, मुलगीच होती का ना आई?
पोरगी होती आम्हाला अनिस्त.
म्हणून आणि पोरगा झाल्यावर का करावं, पोरगा झाल्यावर का करावं?
बघू बघू तुमचं खरं होतंय का माझं. आणि आमच्या गावात तर आणखी वापसाच नाही एवढा मोठा पाऊस.
लय पाऊस पडला माय, कवा पडाय नव्हता असला पाऊस.
आणि दोनच रात्रीमध्ये सगळीकडे पाणी पाणी झालं. हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आत्ता आंघोळ वगैरे सगळं आटोपलं आहे आणि म्हणजे सगळ्यांच्याच आंघोळी झाल्या, आता स्त्रीची सुद्धा झाली आहे. आणि आता लागू आपल्या routine ला. मी आज जरा ऊन पडलंय, दाखवते मी बाहेरचं वातावरण. काल खूप विचित्र वातावरण होतं, खूप प्रसन्न वाटतंय. आणि काल इतकं जास्त असं हे झालं होतं, म्हणजे पाऊस तर पाऊस आणि पाऊस खूप जास्त होता परवा रात्री, आणि काल दिवसभर आभाळ होतं. त्यामुळे आज जरा छान छान वाटायला लागले. बघू आता किती वेळ टिकतं. आणि सकाळून ऊन असलं की ऑब्व्हियसली मग रात्री किंवा 4च्या पुढून भाऊ म्हणतात की पाऊस येतोच म्हणून, मग कसं काय होतंय काय माहिती. आहे का?
होते दोघं. हा, हाय. अर्धा हाय बघ.
मग बास होते दोघाला कितला
हा.
श्री कुठे गेला?
तुझ्याकडे चालाय की.
तिकडे चाललाय.
कुठे गेलाय की बघ.
सकाळचा चहा वगैरे झाल्यानंतर अर्धा लिटर दूध शिल्लक होतं, तर आई म्हणत होत्या की एवढं बस होईल का, कारण मला प्रोटीन पावडरसाठी पण लागतं आणि थोडंसं पंचामृतासाठी पण, मग श्री पण पितो, त्यामुळे तर मी म्हटलं बस होतं तेवढं. आणि त्यानंतर मग लगेचच मी कणिक मळायला घेतली, कारण सकाळी खूप गडबड असते, भाऊंना शेतात जायचं असतं, शिवाय म्हणजे इथं नाश्ता नसतो, त्यामुळे सकाळचं जेवण जरा लवकरच होतं. त्रिना भाऊंना मांजर चावले पायाला इकडे, आणि ते छोटं पिल्लू आहे खरं तर, 3 पिल्लं आहेत आपल्याकडे. आणि त्याला भाऊ सकाळ संध्याकाळ दूध चपाती छान ठेवतात, आणि भाऊ आले की पळत येतात ते. ते पायात पायात हे करताना अचानक बहुतेक हे झालंय की नाही,
हा, हे ते खाली बघणार झाल्यावर चालतंय.
असं आहे. एक आगाव आहे त्यातलं आहे ना, एक लय आगाव आहे, एक इथे चावलंय या ठिकाणी.
अरे खरं लय घुसले बारीक दात आहे ते, ओळखू येत नाही.
म्हणजे दात लागलेत का? हा. आई म्हणाले ते इंजेक्शन घेऊन या जाऊन, तर ऐकत नाहीयेत भाऊ. आणि श्री म्हणतोय की रक्तप्रवाह सगळीकडे विष होत असते भाऊ, एकदा हॉस्पिटलला जाऊन या, चाललं होतं त्याचं. मांजर चावल्यास काय होतंय?
ते काय ते हे हे ते विष बाधा होती आणि
विश्वादा.
पाहू नका हॉस्पिटलला.
म्हणून म्हणायला त्यांना इंजेक्शन घेऊन या तर ऐकण्यात गेले.
काय म्हणायलास? अगोदर कणिक मळून ठेवते जेणेकरून ती मऊ होते आणि तोपर्यंत मग भाज्या वगैरे फोडणीला घालते. तर आता भाज्या वगैरे पण झाल्यात आणि आता चपात्या करायला घेते मी. भाकरी 2 टाकल्या जातात शेवटी किंवा मग अगदी सुरुवातीला, कारण आईंना भाकरी लागते, भाऊंना चपातीही चालते, भाकरीही चालते, असं काही नाही त्यांचं. आणि हो, काही माझ्या मैत्रिणींनी अगदी काळजीपोटी काही कमेंट्स अशा केल्या होत्या की घरामध्ये मांजर किंवा त्याच्या अंगावरचे केस प्रेग्नेन्सीमध्ये तरी ते चांगलं नसतं, तर थोडंसं तू ते लांब राहा. तर मी जास्त जवळ मांजरांच्या जात नाही. मुळात मला लहानपणापासून का कोणास ठाऊक भीती वाटते जराशी, त्यामुळे मी जास्त तेवढं काही त्यांना म्हणजे दूध ठेवायलाही जात नाही. आणि दूध चपाती वगैरे भाऊ किंवा स्त्री ठेवतात तर लगेच ते हँडवॉश करतात आणि मांजरं बाहेरच खेळतात, एवढं काही घरामध्ये तितकं नाही. परंतु हा म्हणजे त्या रूममध्ये जिथं आपण त्यांना दूध वगैरे देतो तिथं ते खेळतातच, पण आतमध्ये जिकडे मी असते तिकडे ते तितकं जास्त येत नाहीत. आणि मला म्हणजे आत्ता कुठे थोडी भीती मेली आहे त्यांना समोर बघून, नाही तर मला अगोदरपासनं एवढं जास्त काही म्हणजे त्याच्याविषयी असं नाही का की एक असतं की पाळू आपण डॉग किंवा कॅट, तर मला पहिल्यापासून त्या गोष्टींची जरा भीतीच वाटते, त्यामुळे मी शक्यतो लांबच राहते, दुरून पाहते पण मी नाही हाताळत त्यांना. आई, आपल्या शेतात मध वगैरे मोहाळ ते आहे,
हो. मग आता ह्या दिवसात नसते, आता पावसान का हे होऊन जाते, झडून जाते सगळे.
ह्या सीझन मध्ये नसतंय ना? हा हा हा. भाऊंना आता भूक लागली आणि सकाळी नाश्ता नसतो, डिरेक्टली जेवण असतंय, त्यामुळे मग आता भाऊ जेवायला बसले रामायण बघत बघत.
हा.
हे जुनं रामायण आहे सुरुवातीचं.
हा
असले अजून दोन तीन लागले दुसरे, पण असलं रामायण जर
हा.
छट.
आज बटाट्याची भाजी, वरण भात, चपाती आणि झाले. इकडे बघा, हे अभ्यास चालू आहे. मॅथच करायलीस का ग दिदे मॅथ? तर आता इथं दोघं बहीण भाऊ मिळून अभ्यास करतायत आणि मॅथ सॉल्व्ह करतायत. मूड झालाय न रागवता अभ्यासाचा.
वय माय लई चांगले की
नाही. आता कालच्या पाहिला.
आणि आणि असं का
काल किती कुठं कुठं जाऊन आला आई ना मासे पकडायचे.
बाई, मासे कुठले की रोडला मासे पकडले म्हण मोठे.
हा.
तू सांग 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 ना किती मला
एवढ्यावाल्या चिंगळ्या
हा हा.
तिनं
लपवून ठेवलेली मी, पण तिथूनच पळून गेले दोन.
हो, पळून जात असतात रे ते, कसे थांबतील जाग्यात. चला आता आम्ही जेवण करून घेतो. असते कारण का
पण मी त्याला पकडले नसते.
फटकेच देव लागते श्रीला सवळालाय.
शेवग्याची शेंग, चपाती, बटाट्याची भाजी, भात.
खा. खा, आवडेल ती खावा माय.
श्री अभ्यास करत होता इथं आता, तर तिकडं गेलाय. मध्ये मध्ये सुरू असते ते मांजर वगैरे थोडं काही दिसलं की पळतंय तिकडे. तर इथं मी काही साड्या ठेवल्या होत्या, ही बॅग माझी साड्यांची. तर यातल्या साड्या वापरायला घ्यायला प्रॉब्लेम असा आहे की बरेच दिवस या बॅगमध्येच आहेत आणि रेग्युलरचे कपडे पण मला धुवायचे आहेत. तर म्हटलं की या साड्या पण धुवायला काढू आणि आज ऊन पडले त्यामुळे मग मला ती इथं नेसण्यासाठी साड्या लागणार होत्या. एक स्वेटर पण मी इथं ठेवलं होतं आणि हे धुवू की नको कळत नाही आहे, कारण उन्हाचं कसं काय होतंय काय माहीत, पाऊस अचानक पण येऊ शकतो. सो आई म्हणत होत्या की जास्त नकोस काढू, 2-3च धुवायला घे फक्त आणि नंतर उद्या काही धुवू म्हणून. तर बघ कसं काय होतं ते आता. आणि रेग्युलरचे कपडे पण आपले धुवायचे. कसं आज लवकर भूक लागलेली आणि आई म्हणलेलं की आज नाश्ता वगैरे नाही बनवला तर लगेच जेवण करून घेऊ. आम्ही दोघी जेवलोय, श्री जेवायचा बाकी आहे, त्यांनी एक केळी खाल्ली, आता त्याला पण जेवू घालायचं आहे. तोपर्यंत हे मी भिजत घालते आणि थोडंसं शॅम्पूमध्ये भिजत घालते. ब्लाऊज, साडी, ही साडी मला खूप आवडते, ही वाली. इथं एक ड्रेस पण आहे माझा हा वाला. इथं काही कपडे धुतलेत त्या बाजूला पण, म्हणजे आमचे सकाळचे रेग्युलरचे आणि काही राहिलेले आहेत ते प्लस हे आता धुवून घेते मी. आता मी कपडे धुवायला घेते. तर काही कमेंट या अनुषंगानेही आल्या होत्या की कालच्या व्लॉगमध्ये ताई गाऊनवर होत्या आणि बऱ्याच जणी म्हटल्या की तुझ्या जाऊबाईंना गाऊन घालायला गावात परमिशन आहे आणि तू का नाहीस मग घालत ॲटलिस्ट प्रेग्नेन्सीमध्ये तरी. तर ते बघा प्रत्येकाचं पर्सनल ओपिनियन आहे आणि आमच्यात म्हणजे एवढंच आहे की आईंना थोडंसं या गोष्टी नाही आवडत, त्यात भाऊंना पण ते खूपदा मला इनडायरेक्टली म्हटलेले जेव्हा कोल्हापूरला आलेले तेव्हा बघा तुम्ही ड्रेस घातल्यास कशा दिसतात आणि साडी घातल्यानंतर खूप छान वाटतात, म्हणजे त्यांचा म्हणण्याचा उद्देश आपल्या लगेच लक्षात येतो आणि गावाकडे तरी ॲटलिस्ट साडीच असली पाहिजे असं ते डायरेक्ट मला कधी बोलले नाहीत की तू हेच घाल तेच घाल, पण इनडायरेक्टली त्यांचं बोलणं किंवा बऱ्याच गोष्टी यांच्याकडनं पण मला समजल्या, त्यामुळे मग मी शक्यतो त्यांचं मन राखण्याचा प्रयत्न करते. आणि राहता राहिला माझ्या जाऊबाईंच्या गाऊनचा विषय, तर तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे आणि त्यामध्ये सुद्धा त्यांच्या मिस्टरांना आवडतं त्यांनी ड्रेस गाऊन घातलेले गावाकडेही, तर ते त्या वेअर करतात, त्यात कुणालाही म्हणजे काही प्रॉब्लेम नसावा असं मला वाटतं. आणि कपड्यांवरनं आपण खरंच कुणाला जज नाही करू शकत. आता ढोराळ्यात वहिनी आमच्या साडी वेअर करतात आणि भैयाला ते आवडतं की ते साडीमध्ये असलेले आणि बप्पा आणि आईचं असं काही नाही. आई उलट म्हणते की साडीमध्ये थोडंसं इकडे तिकडे उघडं वाटतं, पण ड्रेसमध्ये पूर्ण झाकून राहतं, तर ड्रेसच कम्फर्टेबल वाटतात. तर ते भैयाचं मत आहे, तसं इथं रामभैयांचं मत आहे. त्यामुळे ताई गाऊन पण वेअर करतात आणि आईंना आणि भाऊंना आवडत नाही आणि त्यांचं मन मोडलेलं यांना आवडत नाही, म्हणून मग मी इथं साडी वेअर करते. कोल्हापूरमध्ये परत आपल्याला तिकडे गेल्यानंतर ड्रेस काय जे वेअर करायचं ते आपण घालूच शकतो, असं काहीच नाही आहे. त्यामुळे त्यांचं एवढंच असतं की इथं आहेस तर इथं भावकीमध्ये सगळ्यांसमोर ते बरं वाटत नाही तेवढ्यापुरतं तरी, म्हणून मग ह्या गोष्टी मी करते. आता बऱ्यापैकी कामं आवरलेत आणि सगळं आता बघा गावात कसं असतं, थोडंसं ऊन पडलं की सगळ्या बायका सगळेच मंडळी शेतात जातात, त्यामुळे सामसूम झालंय सगळं.
हा,
दरवाजे हे लावून सगळे शेताला जातात. थोडं ऊन पडलं की आहे ना, आता वापसा झालाय, त्यामुळे पेरणीची लगबग आता गोष्टी सुरू होतात. आणि आमच्या गावात तर आणखी वापसाच नाही, एवढा मोठा पाऊस
लय पाऊस पडला माय, कवा पडाय नव्हता असला पाऊस.
आणि दोनच रात्रीमध्ये सगळीकडे पाणी पाणी झालं. तर आता ना श्री गेलाय खेळायला प्राची सोबत, एवढा वेळ थोडा वेळ बसला होता अभ्यास करत, जेवण वगैरे पण झालंय त्याचं. आणि आईच्या आवडीची मालिका लागली वाटतं जी चित्रमंदिर <laughs> चॅनलवरती.
हा.
चला आता मी थोडंसं एडिटिंग करते. आलेत आज बऱ्याच दिवसांनी, क्लास लावलेत ना, आणि पेढे का दिले ना आम्हाला?
आणि तुम्ही येराच नव्हता.
हो मग आलो की आता पेढे द्या चला.
आणते की मग.
<laughs> श्री पेढे बाकी समेत भाऊजाला कशाचे माहिती का?
हा.
हा 10thला त्यांना किती पर्सेंटेज आलेत विचार.
78.40.
हा मग आता ना पेढे खायचे बरं, आणि एक नाही बॉक्स पाहिजे म्हणा आम्हाला.
देतो की.
<laughs> सुटला क्लास तुझा?
हम्म.
केवढं गरम व्हायलंय ना.
मी समज माझ्यावरची पेढे आणले दाखव.
हा
कुठे जायचं नाही, हातात बसायचं. स्वीट भजावरची पेढे आणले
कुठून? असं असतं इथं लाड, म्हणून लई वाटतं लांब जणाला. हा काय काय आणलं ते? कुल्फी, कुल्फी का आणली? आता पाऊस पडायला आणि कुल्फी का इकडून गळायली या बाजूकून खा
कसली कुल्फी?
कुल्फी थंड.
माग म्हणून.
आणि ते आई त्याला मगाच काय म्हणला, मला इथं दुखायला म्हणलं.
अगं दुःख असल्यानेच होतंय मग.
म्हणजे तू का नाही
हे काय आहे?
किंडर जॉय, पाच किंडर जॉय साधं.
म्हणून तुला यायचं असतंय ना.
धर.
अजून काय आहे की माय?
अजून काय आणलंय?
ते मी मागून घेतले हे पेढा
काय पेढा?
पेढा.
मला पाहिजे होता खायला, आवडतंय मला.
पप्पाला पण तुझ्या का भाऊ पेढा द्यायचे म्हण पूर्वी,
हा. अग माय, त्याला तर पेढाच पाहिजे होता, दुसरं काय.
आहे की नाही?
उठलं का पेढाच म्हणतो होत.
हम्म.
ते गावात नसला तर बी पेढाच म्हणला.
नसला तर पाठीवर जाऊन का होईना बरं आणावंच लागत होतं पेढा.
पेढाच.
हॉटेलवाले दुसरं.
श्री श्री ह्यांच्यावर आहे का नाही खरं सांगा बरं तुम्ही.
का खा. हा, ह्याच्यावरच.
आहे का नाही दोघं आहे का नाही?
अवकाळी असलंच होतं अवकाळी.
पण त्याने
असलं हुशार होतं मा, तसलं लुकरूच नव्हतं.
कसं?
असं नुसतं म्या इशारा केलं, इशाऱ्यावर राहत होतं त्यानं.
हम्म. हा.
हा, लय थोडा बी उग नुसतं असं इशारा डोळ्याने केलं की त्यानं पळत होत.
हा.
हम्म. असलं चेन.
हिला वाय होती माझ्या माग लावून द्यायचं.
अरे
भाऊ सोबतच फिरायचे मग.
पहिलं तर ध्यान ठेवत होत, ध्यान नसलं की
हा.
कावळ्याने खेळू बी आलं का कान असं डोळा तिकडं करायचं, अजून खेळण्याच्या नादात इकडं कुठे चालले आता म्हणून.
हा. हा. म्हणजे कुठं चाललेत भाऊ मग?
हम्म.
सायकलीवर झोपत होत त्यानं, पुढे हँडवेलवर मुंडकं ठेवून
हा. सोबतच हिंडायचं.
एक शीट बसून घेतलं तर त्यास त्याला बारकी छोटी.
सोबतच.
बघ श्री, ऐकलंस का?
हम्म.
पेढा पप्पांना पण लय आवडतोय मग.
ते खूप जास्त.
ती पेढी आपली
हम्म.
हा. तर असं आहे बघा श्रीचं. त्याच्यामुळे ना भाऊ शेतातून आले की श्रीचं झालं, चला मला बाहेर घेऊन जावा, गाव सगळं माहिती झालेलं.
त्याला त्या दुधासाठी बाहेर नेतो म्हणलं तर ते त्यानं बाहेर, मग कुल्फी पाहिजे म्हणलं, बर घे कुल्फी.
हम्म.
नंतर म्हणलं पेढा पाहिजे, नंतर म्हणलं किंडर जॉय पाहिजे, नंतर म्हणलं पेढा पाहिजे.
मग नंतर मग मॅच म्हणलं का खाणार आहेस म्हणलो, मग आला आणि ती पेढा घ्या.
हम्म.
का राहते माहिती त्याच्यात एवढंच.
काहीच नाही, त्या खेळणी पाय घेतोय आई ती
ते खेळणी जराशी शेती फिती लावली
खेळणी.
आणि त्याला
का
तर आता ही
5 रुपये.
तेवढ्यातच.
सायंकाळची वेळ आहे आणि गावाकडे जी काही भांडी जेवणाची वगैरे पडलेली असतात ती सायंकाळच्या वेळी चहाची वगैरे घासून झाल्यानंतर मग झाडून वगैरे काढलं जातं.
म्या म्हणले तुम्ही याच्या आधीच कसलं उठलं होतं, आता येते माय पाऊस म्हणजे.
जरा धुणं होतं बाहेर.
मग शेतात होत तेव्हा ती कुठं कडाला होता आवाज, गावात येऊ तर माझ्यापर्यंत आला.
हम्म.
बघ.
पण ते आदर झालं, चार थेंब आले.
जरा अद्दल. हा,
पोराचंच पोट आलंय मुली तर.
नाही मुलगीच होती का ना आई?
पोरगी होती आम्हाला अनिस्त.
म्हणून आणि पोरगा झाल्यावर का करावं, पोरगा झाल्यावर का करावं?
बघू बघू तुमचं खरं होतंय का माझं? ते पोटाहून म्हणाल्यात की मुलाचं पोट आहे म्हणून.
हा,
आई म्हणतात तसं काय नसतं, पोटावर काय नसतं नाही.
मग काय तर काय ते नसते.
चला आम्ही इथं इजा काकीच्या धवा का श्री इकडं
का बस उभारले की रोडला.
तुमच्यातच यालतो, तुला सोबत चल म्हणलं तर.
ए हो की आजोबाला चावी देऊन ये.
नाहीत मित्र. इथं ना ताईची ननंद आहे आणि आमच्या आईंच्या तर कोण लागतं सासू का, <laughs> असं दोन्हीकडून नातं आहे.
सासू नाता.
तर जाऊन येतो चहा घेऊन. आता ते की मन लावून गेला तसंच म्हणून म्हणलं चला जाऊन येऊ थोडं बसून.
काढली हो. ती का त्यांचं लक्ष नसते आता.
आम्ही आता पडते शेतातून आले का चहा घेतला की थोडा आराम करतात.
हा झोपायचं बघते आता. जाऊ द्या का तिच्या.
चहा नको आता, नाही राहू द्या. थोडाच ह्याच्यातला हे कपरी का माना. मग अशी ये म्हटलं तर आला नाही. सात दिदी आले दोघी की लगे तू आलास का नाही.
हा
फार चांगलं.
पडूनच आहे.
काय बसून पाऊस सुरू झालाय. काल खडं होतं नाही, आता आज आणि सुरू झाला. रात्री दिवसभर नाही आला पण आता सुरू झालाय बारीक. आता रात्री तर असा वाजतंय ना <laughs> सगळीकडनं ये कसला आवाज येते श्री, तू झोपलेलास माहिती का त्या दिवशी रात्री. तुम्ही सकाळी पाहिलंच असेल व्लॉगमध्ये की भरपूर साऱ्या साड्या मी धुतल्या होत्या, तर त्या सगळ्या आता व्यवस्थित घड्या घालून आईंशी गप्पा मारत मारत माझं ठेवणं चाललंय. आई TV पाहतायत, प्लस मी इकडनं घड्या घालत त्यांच्याशी गप्पा मारते. आणि खरं सांगू या आठवणी खूप गोड आहेत आणि खूप अमूल्य आहेत. आणि कोल्हापूरमध्ये जेव्हा मी एकटी असते तर त्यावेळी मला ह्या सगळ्या गोष्टी खूप आठवतात, कारण म्हणजे मी लिटरली मिस करते या सगळ्या गोष्टी. कारण सगळ्या सोयीसुविधा घरात असणं हा भाग दुसरा, आणि सगळी माणसं घरात असून त्यांच्याशी आपण आनंदाने राहणं ही गोष्ट वेगळी.
जरा चुरा करून घाल त्याच्यात.
ठेव खाली.
तर का भाऊ आले की तीन मांजरी येऊन लगेच थांबल्यात.
नाही, ते बी एक मांजरच आहे. दोन पायाचं मांजर. पहिले एक होत, आता दोन मांजर झाले.
आणि ताई त्याच्यासाठी दूध हे करायला, श्री म्हणतोय दूध आणि चपाती दिली ना तर मी पण जेवणार, नाही तर नाही जेवणार.
घेऊन याच इथं ठेवू नको.
त्या इकडे गेली बघ.
उडी मारतील पटकन जा.
जा आता हळूहळू जा.
जाऊ ग तू पुढे बघा आधी पुढे.
इथं ठेव, इथं मेडक्यापाशी
ठेव,
हा ठेव ठेव खाली. बस ठेव ठेव.
ठेव, ठेव, हळू ठेव.
हातच लावायची मिठी.
हा.
आणि हातात येऊन ये.
ये इकडे आता. ही एक बी राहिलं. हा, ये इकडे.
हँड वॉश कर आता, हँड वॉश. जेवण वगैरे झाली आहेत आमची. आई राधिकाची मालिका बघतायत, भाऊ झोपलेत आता. आणि आई आताच नाही, जवळपास 10 वाजेपर्यंत मालिका बघत बसतात, त्यानंतर झोपतात है ना. आजी दररोज किती वेळ बघते मालिका?
<laughs> तिथं बघत बघत कधी कधी झोपी जाते, मग कधी कधी भाऊ बंद करतात टीव्ही, है ना? हो ना? सगळ्यांना गुड नाईट म्हण ना.
Good night.
आणि पप्पांची आठवण येली का नाही मग?
केली.
येली. आणखी कुणाची येली?
खूप जणांची.
तर जसं की डोराळ्यातलं कोण कोण आठवतंय बरं?
सगळेच.
जसं की फॉर एक्झाम्पल?
सगळेच.
सगळे? पूर्ण family?
हा.
आजीची पण?
हा.
आजी तर रागवत होती ना तुला?
हा.
मग काय आठवायले?
काय नाही, फक्त आठवण यायची.
<laughs> होय. पप्पा गेले कोल्हापूरला ड्युटीला. तर आता थोडंसं चेहरा वगैरे धुतलंय मी, फ्रेश वाटतंय. आणि हा बाहेर रिमझिम पाऊस चालूच आहे. तर आता अंथरूण वगैरे केलंय मस्त. आणि आता या नोटवर हा ब्लॉग मी इथेच थांबवते. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. होप की तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटू आपण लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.